सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, सलाम वालेकुम, जय सावता, जय लहूजी, जय मल्हार. आपली घोषणा ही सर्वसमावेशक असली पाहिजे. सर्व जाती धर्माचा आपल्या मराठा आरक्षणासाठी पाठिंबा आहे. आणि आज सर्वसामान्यांची जी भावना झालेली आहे की शेत सर्वसामान्य स सकल बहुजनांचा आपण जे म्हणतो की शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, पण ते हे राजकारणी काय करतात, ऐन इलेक्शन आलं की जाती जातीमध्ये भांडणं लावायचे आणि आपला मतलब साधून घ्यायचा. पण आज या मराठा आरक्षण चळवळीमुळं मुस्लिम समाज, दलित समाज, हे सर्व जे अठरा पगड जातीचा समाज बांधव आहे, हे आपल्या मोठ्या भावासाठी, म्हणजे मराठा समाज हा सर्व समाजाचा मोठा भाऊ आहे, यांनी आजपर्यंत देत आलेला आहे आणि आज त्याचं ऋण आपल्याला फेडायचं म्हणून हे सर्व समाज बांधव आपल्या पाठीशी आहे. त्यामुळं सर्वांनी एकजुटीने राहायचं, जातीवाद कुणी करायचा नाही, कुठल्या राजकीय पक्षाच्या विरोधात बोलायचं नाही, कुठल्या राजकीय नेत्याच्या विरोधात बोलायचं नाही. आपली लढी ही लढा हा अस्तित्वाचा आहे, आपल्या आरक्षणासाठीचा आहे. त्यामुळं यांनी जे काम केलं नाही त्याच्यामुळं सर्वसामान्यांची जी भावना आहे की आपण यांना निवडणुकीतून यांची जागा दाखवू. आता अगोदर निवडणुकीतून जागा कशी दाखवत होतो की आपण विरोधात मतदान करत होतो, पण आज यांच्या तोडीस तोड मनोज जरांगे पाटील हे उमेदवार देणार आहेत आणि त्याचाच आढावा आपल्याला घ्यायचा आहे. आम्ही जेव्हा हिंगोलीच्या दौऱ्यावर गेलो, दिग्रस कराळे म्हणून तिथं अडीचशे एकर जवळपास तिथले म्हणजे आंतरवाली सराटी इथली जी सभा होती ती एकशे पंच्याहत्तर एकरची होती, पण हिंगोलीकरांनी तर रेकॉर्डच तोडायचा म्हणे आणि आंतरवालीपेक्षा मोठी सभा आपल्याला घ्यायची. आणि दिग्रस कराळे आणि अजून दोन तीन ठिकाणी इतकी प्रचंड गर्दी समाज बांधवांची होती. आणि हिंगोली जिल्ह्यातला माझ्या अंगाला काटा येतो मी ते दृश्य बघितलं, कारण मी स्टेजवर होतो, मनोजदादा जरांगे यांच्यासोबत मी तिथं त्या स्टेजवर होतो आणि मी याची देही याची डोळा ती गर्दी बघितली. सर आज म्हणजे हे जे दहा पक्ष झालेले आणि ह्या दहा पक्षांमुळं असं झालं आहे की हे पक्ष जरी दोन झाले, युती आणि आघाडी, तर यामध्ये असं झालं की तीन तीन पक्ष एकत्र झालेले. अगोदर ज्या लोकांनी तयारी कशी केलेली आहे प्रत्येक पक्षाने की बाबा प्र स्वतंत्र आपण खासदारकीचे दावेदार, पण आता हे तीन तीन हे झाले आणि त्यातल्या त्यात यांचे भांडणं चालले की याला द्यायची त्याला द्यायची, त्यामुळं अपक्ष भरपूर उभे राहणार आहे. पण मराठा समाज बांधव इतके प्रचंड ताकदीने पेटलेले की त्यांचं म्हणणं आहे यांनी आपल्याला धोका दिला आणि संसदेत आपले वाघ पाठवायचे आणि प्रचंड मताने निवडून आणायचे, एक शिक्का मतदान घरच्या चटणी भाकरी खा घेऊन येऊ आणि आम्ही आमच्या जो उमेदवार म जरांगे पाटील देतील दगड जरी दिला तर आम्ही निवडून आणू. इतकी प्रचंड अशी तीव्र नाराजी समाज बांधवांची आहे. आणि अगोदर समजा चार पाच लाख हे खासदारकीला म लागत होते निवडून येण्यासाठी, मतदान पाहिजे होतं.
मतदान पाहिजे.
तर आता अशी परिस्थिती झाली, हे एवढे दहा पक्ष झाले, प्रत्येक पक्षाचे दोन दोन भाग झालेले, त्यामुळं दोन ते तीन लाखावर एक खासदार निवडून येईल. आणि हिंगोलीची मी जी बघ सभा बघितली तिथं माझ्या माहितीस तो जवळजवळ पंधरा ते सोळा लाख हे त्या दिवशी समाज बांधव मी बघितलेले आहे. आणि त्यामुळं आम्हाला हे दोन तीन लाख मतदान घेणं एवढं अवघड नाही आणि हिंगोलीची जागा आम्ही शंभर टक्के निघणार. तुम्ही त्या सभा डायरेक्ट जिथं सभा असली तुम्ही त्या कव्हर करीत होते, पण ताफ्यामध्ये आम्ही सोबत होतो, म्हणजे मनोजदादा जरांगे यांच्यासोबत ताफ्यामध्ये आम्ही होतो. सर, दोन दोन वर्षाच्या बालकापासून वयोवृद्ध सत्तर पंच्याहत्तर ऐंशी वर्षाच्या बाबापर्यंत त्यांची ही भावना होती की आम्हाला फक्त मनोज जरांगे पाटील यांना पाहायचं. म्हणजे तुम्हाला ग्राउंडवरची जी पब्लिक दिसत होती त्याच्या तिप्पट पब्लिक ही रोडवर, म्हणजे गावागावात डायरेक्ट रस्त्यावर आडवे होत होते आणि मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देत होते की दादा तुम्ही लढा, फक्त आमरण उपोषण करू नका. आणि इतकी प्रचंड ताकदीने समाज बांधव, म्हणजे जे वयस्कर आजोबा आजी त्यांचं म्हणणं आहे की आमच्या आयुष्यात जे सत्तर ऐंशी वर्ष आम्ही जगलो या एवढ्या याच्यात आम्ही कधी एवढा प्रचंड समाज आणि सगळे म्हणजे ग्रामीण भागात तर अशी परिस्थिती झालेली आहे की थोडंसं मराठा दलित, मराठा मुस्लिम किंवा मराठा ओबीसी हे जे वाद लावण्याचे काम झाले होते, पण इतके भा भाईचारानं समाज बांधव राहायला लागले आणि एकोप्यानं राहायला लागले. त्या सभांना मुस्लिम लोक कडे करायला लागले, दलित समाज बांधव जागोजागी सत्कार करायला लागले. इतकी प्रचंड अशी ताकद निर्माण झालेली आहे आणि सगळ्यांची एक भावना आहे की जे चारशे वर्षापूर्वी पूर्वी जे सम समाज बांधव राहत होते आणि जे नंतर हे जाती जातीत विष कालवायचं काम केलं, तर ते आता म्हणजे आरक्षण भेटेल तेव्हा भेटेल, थोडासा जरी टाईम लागला, पण आम्ही जे भाऊ भाऊ होतो इतर जाती धर्माचे, आम्ही एकत्र झालो, हा फार मोठा विजय आहे आपला. हा जो मनोज जरांगे पाटलांनी लढा उभारलेला आहे हा फक्त एकमेव जरांगे पाटलांनी उभारलेला आहे, तर सर्वसामान्य मराठ्यांनी उभारलेला आहे. आणि जे स खतखत आहे समाज बांधवांमध्ये, म्हणजे आपण ते जे आहेत ते आमचे समाज बांधव आहे, आम्ही त्यांना विरोध करत नाही, आम्ही त्यांच्या पक्षाला विरोध करत नाही, पण सर्वसामान्य लोकांची भावना झालेली आहे की हे सत्ताधारी असतील किंवा विरो विरोधी पक्षावाले असतील, यांनी म्हणजे आपला शांततेच्या मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान दिलं आणि त्या संविधानामध्ये प्रत्येकाला प्रत्येकाची बाजू मांडण्याचा अधिकार आहे. आणि आमरण उपोषण आज हे जे पक्ष दिसत आहेत तुम्हाला, यांचा इतिहासच आंदोलनांचा आहे. म्हणजे भाजप असेल, सेना असेल, सगळ्यांनी आंदोलन केलेले, पण या लोकांनी एक होऊन, म्हणजे विरोधी पक्षवाले असतील आणि सत्ताधारी असतील, यांनी एक होऊन आपल्या मागे एस आय टी लावली, यांना यांची जागा दाखवायची. आपण मुंबईला गेलो, यांनी आपल्याला शब्द दिला, अगोदर सोळा टक्के दिलं होतं ते टिकलं नाही, तेरा टक्के दिलं ते टिकलं नाही, आता दहा टक्क्याचं चॉकलेट दिलं. आज ही पोलीस भरती उद्या संपती आहे, पोरांच्या समोर ते दहा टक्क्याचं नाही, ई डब्ल्यू एसचं नाही, एस सी बी सीचं नाही, कोणतं प्रमाणपत्र नाही. आमच्या मराठा समाजातले तरुण त्या भरतीत समाविष्ट होऊ शकले नाही. यांनी फक्त दहा टक्के दिलं आणि त्याचा जी आर काढला नाही. अधिकाऱ्यांकडे गेलो, अधिकारी त्याचं समर्पक उत्तर देत नाही. जरी त्यांनी राजीनामा दिला, अभिमानास्पद गोष्ट आहे, पण त्यांनी लोकसभेमध्ये ताठ मानेने आणि आक्रमकपणे त्यांनी मराठा आरक्षणाची भूमिका मांडायला पाहिजे होती. अशी सर्व समाज बांधवांची जेव्हा आम्ही गेलो तर अशी प्रतिक्रिया होती. जसं ओवीसी असदुद्दीन ओवीसी जे आहे ते एकमेव खासदार होते मुस्लिमांचे आणि ते पूर्ण साडेपाचशे सहाशे जे पाचशे अठ्ठ्याऐंशी जे खासदार आहे त्यांना भारी भरत होते. मुस्लिमांची बाजू आक्रमकपणे मांडत होते. मुस्लिम समाजाचे इतर खासदार नव्हते का? पण आज मुस्लिम समाज त्यांना डोक्यावर घेऊन असतो का? अरे तुम्ही ज्या जाती आहे, जर त्या जातीला जर काही हे असतील, मान्य करायचं नाही करायचं त्या सरकारच्या हातात आहे, पण तुम्हाला बाजू मांडायचा तर अधिकार आहे ना. तुम्ही तिथं बाजू मांडली नाही, तुम्ही तुमच्या गॉडफादरला, तुम्ही तुमच्या त्या पक्षाला घाबरले, असं नका करू. तुम्हाला अपेक्षेने समाज बांधव तिथं पाठवत असते ना. आज गोरगरिबांची तीच इच्छा हिंगोलीच्या की त्यांचं म्हणणं आहे यांनी आपली बाजू मांडली नाही. ते आम्ही आता बघतो, म्हणजे जेव्हा ते जरांगे पाटलाला सांगायला यायचे त्या समाज बांधव प्रचंड नाराज आहे. आता ते मनोज जरांगे पाटील जो उमेदवार देतील, सर्वसामान्य लोक घरच्या भाकरी खाऊन
काय वाटतं तुम्हाला, कोण उमेदवार असू शकतो हिंगोली लोकसभा मतदारसंघातून जरांगे पाटील पुरस्कृत?
नाही नाही ज्या लाखा लाखाच्या सभा झाल्या आता त्या कुणी एका व्यक्तीने आयोजित केलेल्या नव्हत्या, म्हणजे तिथं हजारो लाखो हात लागलेले आणि सर्वांनी आपल्या घरचं काम आहे. जसं आपण लग्न कार्याला बोलवतो तसं प्रच प्रत्येकाने घरोघरी
तरी पण तुम्ही या दरम्यान तुम्ही त्या वातावरणात होतात, तिथले एक पाच दहा पन्नास असे माणसं तुम्हाला भेटले असतील, त्यापैकी उल्लेखनीय दोन चार नावं तुम्हाला आठवतात का?
नाही नाही स कसं होतं की बा कुणाचं एका विशिष्ट नाव घेतलं, आमचे सगळे मराठा बांधव जे तर ताकदीने लढलेले आहे. आणि आता मनोज जरांगे पाटलांनी काय केलं की जे चोवीस तारखेला मिटिंग घेतली, प्रत्येकाला सांगितलं की आप आपल्या गावात जाऊन आढावा घ्या आणि तिथल्या समाज बांधवांच्या प्रतिक्रिया काय आहे. आमच्या तर लक्षात आहे की जे पाच दहा हात जे नेहमी तारखा घेण्यासाठी म्हणून जरांगे पाटलांकडे येत होते, पण आम्ही त्यांचं नाव अधिकृत नाही घेऊ शकत, कारण काय आहे तिथं लाखो हां लाखो तिथं हात लागलेले आहे.
हम्म हम्म. समाजाला ते ठरवायचं.
पण सगळ्यांनी त्यांनी ठरवलेलं आहे, ते नावही जवळपास त्यांचे निश्चित झालेले, म्हणजे त्यांनी जरांगे पाटलांकडं ते नावही आणून दिलेले आहे. आणि आता तीस तारखेपर्यंत ते लोक पुन्हा अजून काही राहिलेले घेऊन येणार आहेत आणि त्यातून ज्याच्या नावाला जास्त हे असेल ते निवडण्याचा अधिकार मनोज जरांगे पाटलांना दिलेला आहे. मग तिथं जर जास्त उमेदवार झाले तर तिथं द्यायचा नाही द्यायचा काय करायचं ते सगळे सर्वस्वी अधिकार मनोज जरांगे पाटलांना दिलेले आहे. तर आपण लहान तोंडी जास्त मोठा घास घेऊ शकत नाही.
काय वाटतं तुम्हाला, हिंगोली लोकसभा मतदारसंघ मराठा काबीज करणार?
फक्त हिंगोलीच नाही, म्हणजे आम्ही जे सांगतोय, अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस खासदार हे मराठ्यांचे शंभर टक्के येणार. त्याचं गणित असे, अहो कोणतंच कोणतीच जात बाजूला राहिली नाही आणि सगळ्या जाती धर्माचा आम्हाला पाठिंबा आहे. आता यांनी काय केलं, धनगर आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर तो तसाच ठेवला. मराठ्यांना आरक्षण दिलं त्यावेळेला मुस्लिमांना आरक्षण दिलं, तर मराठ्यांनी तर आरक्षणाचा लढा तयार केला जरांगे पाटलांनी, पण मुस्लिम आरक्षणाचं कोणी बाजू मांडत नव्हतं. आणि बंजारा समाजाचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे, दलित समाज आहे, त्यांना आरक्षणाची गरज नाही. पण त्यांचं म्हणणं आहे की मराठा समाज हा आमचा मोठा भाऊ आहे आणि आम्हाला ताकदीनिशी यायचं. मग आज ह्या ज्या बलाढ्य जाती आहेत आणि ओबीसी समाज, आता ओबीसी समाजामध्ये मराठा समाज मोठ्या प्रमाणात आहे, स माळी समाज वगैरे सर्व जाती, फक्त हे काय झाले, हे जे ओबीसीचे काही बोटावर मोजण्यासारखे नेते ना, हे यांचं राजकारण जर करायचं तर यांना हे जातीवाद केल्याशिवाय करू शकत नाही. अगोदर मंदिरांचे मुद्दे राहायचे, जातीवादाचे राहायचे, पण आता काय झालं, यांनी भरपूर करून करण्याचा प्रयत्न केला. आता हे समाजकंटक काही झेंडे दाखवणं हे ते हे ते आमचे नाहीत म्हणजे. आणि मी तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून सर्वांना सांगतो, आपल्याला लोकशाही मार्गाने अत्यंत शांततेचा आपला लढा आहे. आपण कुठल्याही एका नेत्याला किंवा पक्षाला टार्गेट न करता आपलं मोठं शस्त्र आपल्याकडे. पहिले लढाया अशा होत्या की ढाल तलवारी गो बंदूक गोळ्या येणे होत होते, पण आता तुमच्याकडं हे मोठं शस्त्र आहे, हे तुम्हाला वापरायचं आहे. कुठं वापरायचं आहे ते कोणी सांगू नाही शकत, कारण तो अधिकार गुप्त ठेवलेला असतो. तर तुम्ही डोळसपणे मनोज जरांगे पाटील जो उमेदवार देतील तो शंभर टक्के येणार आहे याचा आम्हाला विश्वास आहे. कारण ह्या ज्या पाच बलाढ्य जाती आहेत, धनगर समाज, मुस्लिम समाज, दलित समाज, बंजारा समाज आणि आता तर आमच्यासोबत जैन समाज आलेला आहे. बाळासाहेब आंबेडकर यांनीच नुकतीच परवा मनोज जरांगे पाटलांची भेट घेतलेली आहे. त्यांच्या भेटीत काय ठरलं ते थोडं काल बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी सांगितलेलं आहे. मनोज जरांगे पाटलांनी एवढं सांगितलेलं आहे की मी तीस तारखेपर्यंत समाज बांधवांना वेळ दिला होता, त्यामुळं जोपर्यंत तीस तारखेपर्यंत समाज बांधवांचं काय म्हणणं आहे ते बघितल्याशिवाय मी कुठलीही अधिकृत घोषणा करणार नाही. तर सगळ्यांची आस लागलेली आहे. आज वंचितचा प्रयोग, वंचित आणि एम आय एमचा प्रयोग सगळ्या महाराष्ट्राने बघितलेला आहे. त्यांनी जवळजवळ बारा चौदा मतदारसंघामध्ये फार दोन नंबरला त्यांची लीड राहिलेली आहे. आणि जर मराठा आणि वंचित आणि हे इतर जाती धर्म इतर समाज जर एकत्र आले तर मी आम्हाला तो जो विश्वास आहे अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस खासदार हे ह्या निश्चित निवडून येणार.
निश्चित निवडून येऊ शकतो.